Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जनसेवा समाजसेवक नरसु शिंदे सामाजिक संस्थेतर्फे कुमारी सेजल पाटील हिचा सत्कार. पोशरातवाडी, तालुका आजरा येथील नवोदय विद्यालयासाठी निवड झाल्याबद्दल कुमारी सेजल पाटील हिचा जनसेवा समाजसेवक नरसु शिंदे सामाजिक संस्थेमार्फत सामाजिक कार्यकर्ते सुरेश बुगडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेश बुगडे यांनी स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, पोशरातवाडीसारख्या पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळेत सलग 5 वर्ष नवोदय विद्यालयासाठी विद्यार्थिनींची निवड ही सर्वांसाठी अभिमानाची बाब असल्याचे सांगितले. जिद्द, चिकाटी, सातत्यपूर्ण स्वयं अध्ययन केल्यास कोणत्याही विद्यार्थ्याला कोणतीही परीक्षा अडचणीची नसते हे स्पष्ट केले. जर आई वडील व शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन मिळाल्यास योग्य दिशा मिळते. प्रतिकूल परिस्थितीत शैक्षणिक वातावरण नसतानाही या विद्यार्थिनींनी मिळवलेले यश हे सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या विद्यार्थिनीला मुख्याध्यापक निवृत्ती मुरकुटे व श्री क्लासेसचे सतीश काटाळे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. यावेळी सौ व श्री पालक सुरेश अर्जुन पाटील यांचाही संस्थेमार्फत सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक नरसु शिंदे, उपाध्यक्ष आनंदा सुतार, सचिव सुधाकर घोरपडे, खजिनदार अमर मटकर व संस्थेचे सदस्य शिवाजी भगुत्रे, उत्तम पाटील, सुनील पाटील, सुदेश पाटील, मकरंद पाटील, निखिल पाटील, शरद पाटील, हनुमंत पाटील, भैरव पाटील, तानाजी नाईक आदींसह ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
जनसेवा समाजसेवक नरसु शिंदे सामाजिक संस्थेमार्फत जे काही सामाजिक उपक्रम राबविले जात आहेत, त्यापैकी एक म्हणजे पहिल्या इयत्तेपासून ते 15वी इयत्तेपर्यंतच्या पदवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव करणं, आदर सत्कार करणं आणि या कामी या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नरसु शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये गावातील सर्व सामाजिक संस्थांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सुरेशराव अर्जुन पाटील यांची कन्या सेजल पाटील हिने प्राथमिक मराठी शाळा पोसरातवाडी या ठिकाणावरून जो नवोदय विद्यालयाकरिता फॉर्म भरला, त्या ठिकाणी तिने अतिशय चांगल्या पद्धतीचं यश मिळवलेलं आहे. या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय निवृत्ती मुरकुटे सर, त्याचबरोबर श्री क्लासेसचे शिक्षक की जे ज्यांनी मार्गदर्शन केले ते सतीश काटाळे सर, या दोघांच्या मार्गदर्शनानं, आईवडिलांच्या मार्गदर्शनानं या मुलीनं हे जे उज्ज्वल यश मिळवलेलं आहे, त्या यशाबद्दल या सामाजिक संस्थेमार्फत आम्ही तिचा या ठिकाणी अगदी आदर सत्कार करत आहोत, तिचा गुणगौरव करत आहोत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.